आई बापाच्या गळ्यात दोरी. जेव्हा पुंडलिक, भक्त पुंडलिक तीर्थाला निघाले होते, सोबत आई होती, बाबा होते आणि पत्नी सुद्धा होती. आता भक्त पुंडलिकांनी विचार केला की सर्वजण चालत आहोत, चालताना आई वडील थकले आणि पत्नी सुद्धा थकली. पत्नी थोडीशी लाडकी होती. आई वडील म्हणाले, पुंडलिका पाय दुखतायत रे, आता आमच्याच्यानं चालणं होणार नाही. तेव्हा त्यांनी सांगितले की ठीक आहे, मी तुम्हाला उचलून घेऊ. पण यामध्ये पत्नी सुद्धा म्हणाली, आहो ऐका ना, माझे भरपूर पाय दुखत आहेत, माझ्याच्यानं काही चालणं होणार नाही. हळू आवाज जात बोलला म्हणजे समोरचा फसला. आणि त्याने विचार केलाय की पत्नीला चालवावं आणि आईबाबाला उचलून घ्यावं हे काय बरोबर वाटणार नाही. मग काय करावं, तिघं जण आहे, मी एकटा आहे, काय करायचंय. दोरी घेतली आणि काय केलंय, आई बापाच्या गळ्यात दोरी, बायको खांद्यावरी, बायको खांद्यावरी निघाला पुंडलिका तीर्थ करी, बायको खांद्यावरी निघाला पुंडलिका तीर्थ करी.
बायको खांद्यावरी निघाला पुंडलिक तीर्थ करी, बायको खांद्यावरी निघाला पुंडलिक तीर्थावरी.
हो आई बापाच्या गळ्यात दोरी, आई बापाच्या गळ्यात दोरी, बायको खांद्यावरी, बायको खांद्यावरी निघाला पुंडलिका तीर्थावरी, बायको खांद्यावरी निघाला पुंडलिका तीर्थावरी.
बायको खांद्यावरी निघाला पुंडलिक तीर्थावरी, बायको खांद्यावरी निघाला पुंडलिक तीर्थावरी.
आई बाबांच्या गळ्यामध्ये दोरी टाकली, त्यांना वडतायत आणि बायकोला खांद्यावर घेतलं. हे चरित्र कुणाचं आहे? भक्त पुंडलिकाचं. पण समोर गेले, कुकुट स्वामींचा आश्रम त्यांना दिसले आणि कुकुट स्वामीच्या आश्रमामध्ये जेव्हा त्यांनी गेले, त्यांनी कुकुट स्वामींना विचारत होते तीर्थाचा रस्ता. तेव्हा कुकुट स्वामींनी सांगितले, मला तीर्थाचा रस्ता माहीत नाही. तर भक्त पुंडलिक म्हणतात, तुम्हाला महात्मा कोणी बनवलं, तुम्हाला तीर्थ माहीत नाही? काशी सांगा, द्वारका सांगा, काय तर कोणतं तीर्थ माहीत नाही. ते म्हटले, मी गेलो नाही तर मला माहीत कसं होणार. ठीक आहे, तुम्ही गेले नाही, मग महात्मा कसे झाले हे एवढं. आणि त्यांनी पाहिले त्यांच्या आश्रमामध्ये सुंदर सुंदर स्त्रिया या झाडू पोछा करण्याचं काम करत होते. म्हणजे आश्रमाला साफ करण्याचं काम सुंदर सुंदर स्त्रिया करत आहेत. हिरोन्या नाही, अप्सरांना सुद्धा लाजवेल एवढी सुंदर त्या महिलांमध्ये, आणि त्या महिला इथे झाडू पोछा करण्याचं काम करतात. पुंडलिकाने पाहिले आणि कुकुट स्वामींना विचारले, अहो स्वामी, तुम्ही कधी तीर्थाला गेले नाही, एवढं तुमचं आलिशान, तुमचं सुंदर असा आश्रम आहे आणि या एवढ्या सुंदर सुंदर स्त्रिया तुमच्या इथे झाडून काढण्याचं काम करत आहेत, झाडझूड काढण्याचं काम करत आहेत, आणि हे कशामुळे? त्यांनी सांगितलंय, पुंडलिका यांना काय साधारण समजू नको, या स्त्रिया म्हणजे साधारण स्त्रिया नाही, या नद्या आहेत, नद्या, गंगा जमुना सरस्वती या तीन नद्या आहेत ज्या आमच्या आश्रमामध्ये साफसफाई करत आहेत. आणि पुढे त्यांनी सांगितलंय, हे सगळं तू सुद्धा करू शकतो. काय करायचंय? आपल्या आई वडिलांची सेवा कर.